भर उन्हाळ्यामध्येही आपण चापडगावचा अ, पा तलाव आपण भरलेला पाहिलेला आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, बोधेगाव असेल, लाडजळगाव असेल, अनेक भागातील गावं असतील, आपल्या परिसरातील पूर्व भागातील गावं, याच्यामध्ये आपल्याला टप्पा का ताजनापूर टप्पा क्रमांक तीन हा सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे आपल्याला जो आज पाण्याचा प्रश्न आहे, आपल्याकडून एवढ्या मोठ्या काशी नदी वाहते, याचं खोलीकरण, रुंदीकरण, अ, अनेक ठिकाणी अ, आपल्याला पालखी मार्ग आहे, तो पालखी मार्गाचं काम रखडलेलं आहे. अ, बालमटाकळीसारख्या ठिकाणी तर आज अ, पाण्याची परिस्थिती आहे, बोधेगावची आहे, महिना महिना पाणी येत नाही आहे, युवकांना रोजगार मिळत नाही आहे. अनेक कामं जे आहेत शासन स्तरावरून आपल्याकडे राबवले जात नाहीत. त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी आहे, तुमच्या श्रावण बाळापासून ते तुमच्या जिल्हा परिषदेच्या विविध योजना त्याला राबवण्यासाठी लोकप्रतिनिधी हे सर्वसमावेशक असला पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही पण आजपासून अ, म्हणजे बऱ्याच दिवसापासून अ, जनतेच्या सेवेत आहोत. येणाऱ्या काळामध्ये निश्चित जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, आम्ही व आमचे सर्व सह